जोहार मित्रांनो, मी आता साखरपुड्यात आलो आहे आत्याच्या मुलाचं. त्या साईडला रोड आहे, आम्ही रस्ता भुललेलो. ह्या इकडनं उतरून जायचा, तिथे पुढे त्या गाड्या लागल्या तिथं, तिथून उतरून जायचं आहे त्या बाजून पाईपलाईनच्या त्या बाजूला. आणि मित्रांनो आम्हाला रस्ताच माहीत नव्हता, आम्ही डायरेक्टली पुढे गेलो, दहा किलोमीटर रिटर्न आलो परत आणि तिथून गेलो. आता कार्यक्रम झालेला आहे, <clears throat> आटपून झालेला आहे साखरपुड्याचा. आणि आता आघाईमध्ये आहेत, आघाई आश्रमशाळेच्या तिथूनच इथून टर्न घेतला. गावाचं नाव <clears throat> आघाईमध्येच, शहापूर रोड नाही जायचं मित्रांनो, ह्या साईडला वळायचा. इकडनं वाडा रोड पण आहे ह्या साईडला, इकडनं बघा किती दृश्य बघायला सारखं आहे, बघा खूप बघण्यासारखं आहे. आणि पाईपलाईन आहे, पण मित्रांनो इथं नेटवर्कच नसल्यामुळे मी लाईव्ह येऊ शकत नाही. नेटवर्क नेटवर्कच नाही आहे इथं ह्या पाईपलाईनच्या इथं. कसे लोक राहतात काय माहिती, आपल्याला पण समजत नाही. तिकडे गावात पण नेटवर्क नाही, पाणी <clears throat> खूप रस्ता तर नाहीच आहे त्यांना. इथून आतमधून इथून गाडी टाकावी लागते, हे बोगद्यातून इथून आतमधून, म्हणूनच आम्ही रस्ता बोललेलो. इथून आतमधून टाकावी लागते, इथून बाईकच जातात फक्त, मोठ्या गाड्या जात नाही.
गाडी एकदा नेली पाहिजे ना.